नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 12 ऑगस्ट 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? रिलायन्स इंडस्ट्रीजच्या कार्यकारी संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, अनंत अंबानी असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो रिलायन्स इंडस्ट्रीजच्या कार्यकारी संचालकपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? अलीकडेच भारतीय रेल्वेने आशियातील सर्वात लांब मालवाहू ट्रेनची यशस्वीपणे चाचणी घेतलेली आहे. तर या लॉंगेस्ट ट्रेनचं या ठिकाणी नाव काय आहे एवढंच तुम्हाला विचारलेलं आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, रुद्राक्ष असं या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो या ट्रेनचं नाव आहे. लक्षात घ्या, भारतीय रेल्वेने आशियातील ही सर्वात लांब मालवाहू ट्रेनची यशस्वीपणे चाचणी घेतलेली आहे. ठीक आहे, या ठिकाणी याच्याबद्दल 3-4 पॉईंट्स आहेत, ते लिहून घ्या. पहिला पॉईंट, भारतीय रेल्वेने आशियातील सर्वात लांब मालवाहू ट्रेन रुद्राक्षची जवळपास 4.5 किलोमीटर लांबीची ही या ठिकाणी ट्रेन आहे, त्याची चाचणी यशस्वीरित्या पार पाडून एक नवीन टप्पा गाठलेला आहे. दुसरा पॉईंट, ही चाचणी उत्तर प्रदेशातील चंदौली येथील गंजख्वाजा रेल्वे स्थानकापासून झारखंडमधील गढवापर्यंत घेण्यात आली, ज्यामध्ये 209 किलोमीटर अंतर 5 तास 10 मिनिटांमध्ये पार करण्यात आलेलं आहे. या ट्रेनमध्ये जवळपास 345 वॅगन्स होते. एका रिकामा वॅगनमध्ये 72 टन माल होता आणि एकूण 7 इंजिने याच्यासाठी वापरण्यात आलेली होती. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. अन्न आणि शांततेसाठीचा पहिला जागतिक MS Swaminathan पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, डॉक्टर RN आरे. काय नाव आहे? डॉक्टर RN आरे यांना या ठिकाणी फूड अँड पीससाठी म्हणजेच अन्न आणि शांततेसाठी पहिला जागतिक MS Swaminathan पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. हा पहिला जागतिक MS Swaminathan पुरस्कार आहे, त्याच्यामुळे 100% हा प्रश्न विचारला जाणार, स्टार मार्क करून ठेवू शकता. ठीक आहे, प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात. तर लगेच लेटेस्ट जे काही पुरस्कार प्राप्त व्यक्ती आहेत त्यांच्या योगदानाबद्दल, त्यांनी केलेल्या योगदानाबद्दल वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्या व्यक्तींवरती एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 2025चा संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार वर्षा देशपांडे यांना, 2025चा पेन पिंटर पुरस्कार लीला अबौलेला यांना, सर्वात प्रभावशाली पर्यावरणवादी पुरस्कार आचार्य प्रशांत यांना, 2024चा मातृभूमी साहित्य पुरस्कार सारा जोसेफ यांना. बाल साहित्य पुरस्कार 2025चा देण्यात आला सुरेश सावंत यांना. 2025चा मानसिक आरोग्य पुरस्कार देण्यात आला सायमा वाजेद यांना. चिंता रवींद्रन पुरस्कार 2025ने शरणकुमार लिंबाळे यांना सन्मानित करण्यात आलं. 43वा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्काराने नितीन गडकरी यांना सन्मानित करण्यात आलं. गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार पंडित भीमराव पांचाळे यांना आणि अन्न आणि शांततेसाठीचा पहिला जागतिक MS Swaminathan पुरस्कार डॉक्टर आर नारे यांना देण्यात आला. पुढचा प्रश्न, दरवर्षी आंतरराष्ट्रीय युवा दिवस इंटरनॅशनल युथ डे हा दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 12 ऑगस्टला दरवर्षी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण आंतरराष्ट्रीय युवा दिवस म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे, प्रश्न या ठिकाणी महत्त्वाच्या दिवसाबद्दल लगेच या ठिकाणी अजून एक्स्ट्रा 2 पॉईंटवरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. हा जो काही आंतरराष्ट्रीय युवा दिवस आहे हा दिवस तरुणाईला सक्षम बनवण्यासाठी, त्यांच्या समस्यांवरती प्रकाश टाकण्यासाठी आणि त्यांच्या विकासासाठी संधी निर्माण करण्यासाठी साजरा केला जातो. कधी? 12 ऑगस्टला. याच दिवशी अजून एक दिवस आहे या ठिकाणी जागतिक हत्ती दिवस. जागतिक स्तरावर हत्तींच्या संरक्षणासाठी आणि त्यांच्या नैसर्गिक अधिवासाचे रक्षण करण्यासाठी लोकांना या ठिकाणी प्रोत्साहन करण्यासाठी हा दिवस साजरा करण्यात येतो. तर 12 ऑगस्टला 2 दिवस आहेत, आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस. ठीक आहे, सुरुवातीलाच आपण माहिती पाहिलेली आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 1 ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, 6 ऑगस्टला हिरोशिमा दिवस, 7 ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, 8 ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, 9 ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, 10 ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, 12 ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, 13 ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, 15 ऑगस्ट 2025ला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी 79व्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. 19 ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, 20 ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, 26 ऑगस्ट महिला समानता दिवस आणि 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, 2025च्या कॅनेडियन ओपन या चॅम्पियनशिपमध्ये महिला एकेरीचं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए व्हिक्टोरिया बोंको असं त्यांचं नाव आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. 18 वर्षीय व्हिक्टोरिया यांनी 4 वेळा ग्रँड स्लॅम विजेते नाओमी ओसाकाला पराभूत करून कॅनेडियन महिला ओपनमध्ये त्यांचे WTA 1000व्या क्रमांकाचं विजेतेपद त्यांनी या ठिकाणी जिंकलेलं आहे. ठीक आहे, प्रश्न आहे या ठिकाणी खेळासंदर्भात, तर बाकीचे जे काही वेगवेगळे खेळ झालेले आहेत त्याचे विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. फिफा क्लब विश्वचषक 2025चं विजेतेपद चेल्सीने जिंकलं. 15व्या हॉकी इंडिया सब ज्युनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद झारखंड हॉकीने जिंकलं. महिला युरोपियन फुटबॉल स्पर्धा 2025ची इंग्लंडने जिंकली. World Champions League of Legend 2025चं विजेतेपद दक्षिण आफ्रिकेने जिंकलं. कोपा अमेरिका फेमिनिना महिला फुटबॉल स्पर्धा 2025चं विजेतेपद ब्राझीलने जिंकलं. डॉक्टर BC Roy trophy 2025-26चं विजेतेपद मणिपूरने जिंकलं. पहिला बुद्धिबळ ई स्पोर्ट्स वर्ल्ड कप जिंकलेला आहे मॅग्नस कार्लसनने. पॅन अमेरिकन कप 2025 पुरुषांचा जिंकला आहे अर्जेंटिनाने आणि पॅन अमेरिकन कप 2025 महिलांचा देखील जिंकलेला आहे अर्जेंटिनाने. पुढचा प्रश्न, NCERTमध्ये किंवा NCERTने शालेय अभ्यासक्रमामध्ये कोणत्या लष्करी माजी सैनिकांबद्दल नवीन या ठिकाणी चॅप्टर समाविष्ट केलेले आहे अभ्यासक्रमामध्ये? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, वरील सर्व. तिघही या ठिकाणी महत्त्वाचे आहेत. पर्याय क्रमांक ए फील्ड मार्शल सॅम मानेकशॉ, पर्याय क्रमांक बी ब्रिगेडियर मोहम्मद उस्मान आणि पर्याय क्रमांक सी मेजर सोमनाथ शर्मा. या तीन लष्करी माजी सैनिकांबद्दल नवीन चॅप्टर्स या ठिकाणी इन्क्लूड करण्यात आले आहेत NCERTच्या माध्यमातून शालेय अभ्यासक्रमामध्ये. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, भारतातील टॉप 10 सर्वात सुरक्षित शहरांच्या यादीमध्ये कोणते शहर या ठिकाणी अव्वल स्थानावरती आहे? तर पर्याय क्रमांक सी मंगळुरू हे शहर या ठिकाणी टॉप स्थानावरती आहे. या रँकिंगमध्ये टॉप 10 शहरं कोणकोणते आहेत असं विचारलं तर लिहून घ्या. 1 नंबरला आहे मंगलोर, जे की कर्नाटकमध्ये आहे. 2 नंबरला वडोदरा, 3 नंबरला अहमदाबाद, 4 नंबरला सुरत, 5 नंबरला जयपूर, 6 नंबरला नवी मुंबई, 7 नंबरला तिरुवनंतपुरम, 8 नंबरला चेन्नई, 9 नंबरला पुणे आणि 10 नंबरला चंदीगड. लक्षात काय ठेवायचं आहे? 1 नंबर आणि 9 नंबर, 9 नंबर आणि 6 नंबर, बरोबर. महाराष्ट्रातील किती शहर या ठिकाणी टॉप 10 मध्ये आहेत? तर 2, एक आहे नवी मुंबई आणि दुसरं आहे पुणे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. एक पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव लिहून घ्या. MS Swaminathan the man who fed India नावाचं पुस्तक आहे. हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी प्रियंबदा जयकुमार असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? प्रियंबदा जयकुमार असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे MS Swaminathan the man who fed India. ठीक आहे, प्रश्न आहे पुस्तकासंदर्भात, तर लगेच नवनवीन जे काही पुस्तकं प्रकाशित झालेले आहेत त्यांचे लेखक कोण आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. The new world 21st century global order and India Ram Madhav यांनी लिहिलं आहे. हिस्ट्री that India ignored हे पुस्तक लिहिलं आहे प्रेम प्रकाश यांनी. The emergency diaries हे पुस्तक प्रकाशित करण्यात आलं आहे अमित शहा यांच्याद्वारे.
Confessions of a Shakespeare Addict हे पुस्तक लिहिले आहे VS रवी यांनी. Believers Dilemma Vajpayee and the Hindu Right's Path to Power हे पुस्तक लिहिलं आहे अभिषेक चौधरी यांनी. Policing and Crime Trends in India Dinesh Kumar Gupta यांनी लिहिलेलं आहे. द को सायन्स नेटवर्क हे पुस्तक लिहिलं आहे सुगत श्रीनिवास राजू यांनी. आणि MS Swaminathan the Man Who Fed India हे पुस्तक लिहिले आहे प्रियंबदा जयकुमार यांनी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा लिहून घ्या. कोणत्या खाजगी कंपनीने भारतातील पहिली स्वदेशी मध्यम मशीन गन विकसित केलेली आहे? 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, लोकेश मशीन्स लिमिटेड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. काय? लोकेश मशीन्स लिमिटेड या कंपनीने, ही खाजगी कंपनी आहे, प्रायव्हेट कंपनी आहे, भारतातील पहिली स्वदेशी मध्यम मशीन गन डेव्हलप करणारी. 2 पॉईंट लिहून घ्या. ही कंपनी भारतातील पहिली स्वदेशी मध्यम मशीन गन विकसित करते. हैदराबादमध्ये स्थित असलेली लोकेश मशीन लिमिटेडने आपल्या प्रकारची पहिली 7.62 by 51 mm belt fed medium machine gun विकसित करून आणखी एक मोठा या ठिकाणी हासिल केलेला आहे, म्हणजेच टप्पा या ठिकाणी गाठलेला आहे. या ठिकाणी प्रथम गोष्टीबद्दल बोलण्यात आलं तर बाकीचे जे काही प्रथम गोष्टी आहेत त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. पहिले खाजगी उपग्रह इंटरनेट प्रक्षेपित कोण करणार आहे? तर अनंत टेक्नॉलॉजीज. पहिली UPI संचालित बँक शाखा कोठे सुरू झाली आहे? तर बेंगलोरमध्ये. UPI स्वीकारणारा पहिला कॅरेबियन देश तर त्रिनिदाद टोबॅगो. पशुपालनाला कृषी व्यवसायाचा दर्जा देणारे देशातील पहिलं राज्य महाराष्ट्र. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सब्बॅटिकल रजा योजना सुरू करणारे पहिलं राज्य सिक्कीम. उत्तर प्रदेशातील पहिले खाजगी व्यवस्थापित railway station Gomti Nagar railway station. बाल कायदा अंतर्गत न्यायालयीन पॅनलमध्ये सांकेतिक भाषा तज्ज्ञांचा समावेश करणारं पहिलं राज्य पंजाब. फिफाने महिलांसाठी भारतातील पहिली प्रतिभा अकादमी सुरू केली हैदराबादमध्ये. तर भारतातील पहिली स्वदेशी मध्यम मशीन गन कोणाद्वारे विकसित करण्यात आलं? तर लोकेश मशीन्स लिमिटेडद्वारे. पुढचा प्रश्न, अलीकडेच भारतीय रेल्वेने राऊंड ट्रिप पॅकेज योजनेअंतर्गत परतीच्या प्रवासावरती किती टक्के सूट जाहीर केलेली आहे? रिटर्न जो काही ट्रॅव्हल असणार आहे त्याच्यामध्ये किती टक्के सूट जाहीर केलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी 20% या ठिकाणी सूट जाहीर केलेली आहे. ठीक आहे, कोणी? भारतीय रेल्वेने. रेल्वेची स्थापना 16 एप्रिल 1853ला, रेल्वे बोर्डाची स्थापना मार्च 1905ला, रेल्वे मंत्री वर्तमानमधील अश्विनी वैष्णव, रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष सतीश कुमार, मुख्य कार्यकारी अधिकारी सतीश कुमार, टोटल संपूर्ण झोन 18 आणि मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी. पुढचा प्रश्न, 2025चे जागतिक क्रीडा स्पर्धा कोणत्या देशामध्ये आयोजित केल्या जात आहेत? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सी फॉर चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जे काही वर्ल्ड गेम्स होणार आहेत ते कुठे होणार आहेत? तर चायना या देशाच्या अंतर्गत 2025चे 2025 मध्ये. पुढचा प्रश्न, पेरूच्या उत्तर किनाऱ्यावर अलीकडेच सापडलेले 3000 वर्ष जुने अवशेष कोणत्या संस्कृतीशी संबंधित आहेत? तर पर्याय क्रमांक बी, क्युपिन्सिक संस्कृती, क्युपिन्सिक कल्चर या कल्चरशी या ठिकाणी संबंधित आहेत. पेरूच्या उत्तर किनाऱ्यावर सापडलेले 3000 वर्ष जुने अवशेष. ठीक आहे. शेवटचा प्रश्न, देशातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियम कोणत्या ठिकाणी बांधले जाणार आहे? तर पर्याय क्रमांक ए बेंगलोर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बेंगलोर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो देशातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियम या ठिकाणी बांधले जाणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी बेंगलोरमधील बोम्मासंद्रा येथील सूर्या सिटी येथे 1650 कोटी रुपये खर्चाच्या एका मोठ्या क्रीडा संकुलाला मंजुरी दिली आहे. त्यामध्ये 80,000 प्रेक्षकांची क्षमता असलेले क्रिकेट स्टेडियम देखील याच्यामध्ये असणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दरवर्षी जागतिक आदिवासी दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? 5 ऑगस्ट, 9 ऑगस्ट, 1 ऑगस्ट की 13 ऑगस्ट? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनींनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.